चायनाची मुलं जर तुम्ही बघितले तर ते दहावीपर्यंत त्यांना दहा बारा वर्षाचा एक्सपिरियन्स येऊन जातो.
बरोबर.
आपल्या इथं दहावीत हे आर्ट्स काय असतं आणि कॉमर्स काय असतं हे माहीत नाही अजून.
बरोबर.
तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी रिझल्ट आला ह्याचा इलेक्शनचा, त्याच्यात तीन चार दिवस आधी मी एक व्हिडिओ, म्हणजे माझी बॅच चालू होती आणि त्याच्यात मी सांगितलं की मार्केट इथून पडलं तर इथंपर्यंत पडेल, मॅक्सिमम एवढ्या खाली जाऊ शकतो आणि कव्हर होईल, लगेच कव्हर होईल म्हटलं.
हं. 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 बरोबर. साधारण माणूस जो असतो त्याला शेअर मार्केटमध्ये याच कारणासाठी येतो तो, कारण त्याला श्रीमंत व्हायचं असतं. तर तुमची नेमकी जर्नी कशा प्रकारची होती?
मी पण सर्वसामान्य माणूसच आहे आणि तिथूनच माझी पण जर्नी सुरू झाली आणि पैशासाठीच आलो.
हं. हं. हं.
नो डाऊट शेअर मार्केटमध्ये जनरली त्यासाठी येतात आणि मी पण त्यासाठी आलो होतो की पैसे कमवू, कारण की जवळजवळ सोळा सतरा वर्ष जॉब केला होता आणि त्याच्यानंतर तेवढे पैसे म्हणजे सोळा सतरा वर्षाचा एक्सपिरियन्स आणि बँक बॅलन्स मॅच करत नव्हता.
हं. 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 हं.
तर कुठं ना कुठेतरी असं वाटत होतं की बाबा हे शिकू आणि ओळखीने काही गोष्टी शिकता आल्या आणि मग ट्रेड करायला लागलो आणि मी दिवसाचे एवढे पैसे कमवायला लागलो की जे सहज दिसत होतं की बाबा मी सहा महिने वर्षभराची सॅलरी महिन्याभरात कमवू शकतो शेअर मार्केटमधून, तर का नाही यालाच आपण फुल टाइम करायचं.
हं.
आणि ते करत करत त्याच्यामध्ये गोष्टी शिकत शिकत आणि काही गोष्टी मला ऑलरेडी होत्या माहीत, जसं की मी फायनान्स बॅकग्राऊंडचा आहे, सोळा सतरा वर्ष फायनान्स कंपन्यांमध्ये खूप मोठ्या काम केलेलं आहे, तर पैशा बाबतीचे, इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीचे काही गोष्टी माहीत होत्या ज्या जनरल पब्लिकला माहीत नसतात.
ओके. हं.
तर ह्या सगळ्या गोष्टींचा एकंदरीत वापर करून पैसे कमवता येतात दिसले तर मग ह्याच्यात करिअर करू आणि ह्याच्यातच एंटर करू असा विचार केला आणि आलो.
हं. शेअर मार्केटमध्ये खरंच एखादा व्यक्ती श्रीमंत होऊ शकतो का? आता कारण एक एवढ्या वर्षापासून तुमचा एक्सपिरियन्स आहे. तर तुम्हाला नेमके काय वाटतं याच्यामध्ये?
स्ट्रेट फॉरवर्ड सांगायचं या प्रश्नाचं उत्तर तर येस, पण ह्या येसच्या मागे असं ऐकून डायरेक्ट तुम्ही म्हणाल येस तर मग मी हे शूटिंग बंद कर रे, चल मला पण यायचं आहे सर, हे राहू दे, मला तुम्ही ट्रेडिंग शिकवून द्या आणि मला इन्व्हेस्टमेंट करायचे, शेअर मार्केट करायचं, हे एवढं सोपं नाही आहे.
हं. ओके.
तुमचं करिअर कुठलंही असो, जॉबमधला असेल, बिझनेसमधला असेल, शेतीमधला असेल, ते करण्यासाठी काही वेळ आणि टाइम द्यावा लागतो किंवा ओव्हरऑल एक्सपिरियन्स घ्यावा लागतो, शिक्षण घ्यावं लागतं आणि त्याच्या सगळ्या वर खाली जाणारे पोझिशन्स असतात सगळे, ते सगळे करून त्याच्यानंतर एक लेवलला तुम्ही पोहोचता.
हं. टाईम द्यावा लागतो. बरोबर, बरोबर. हं.
मग काही का असे ना, तसंच शेअर मार्केटमध्ये पण करता येतं.
बरोबर. हं.
पण येस, शिक्षण घ्यावं लागेल, एक्सपिरियन्स घ्यावा लागेल, बॅक टेस्टिंग करावे लागतील, चार गोष्टी बघून मला सुरुवात करताना हजार दोन हजार रुपयांनी करून बघायला लागेल मला जमतंय का नाही, आणि त्याच्यानंतर करायला पाहिजे.
हं.
नाहीतर जनरली लोक काय करतात, पंधरा वीस वर्ष जॉब करतात किंवा कुठलंही काम करतात आणि त्याच्यात वैतागतात, कारण की त्यांना पाहिजे तेवढा पैसा त्याच्यातून मिळत नसतो, त्याच्यात कंट्रोल नसतो.
हं, हं.
तर त्यांना असं वाटतं की जादूची छडी मिळायला पाहिजे. आणि ही इंस्टाग्राम आणि युट्यूब आणि सोशल मीडियामुळे असं झालेलं आहे की शेअर मार्केट ही जादूची छडी वाटते लोकांना, की मी पंधरा वीस वर्ष तिथं खूप तास त्रास घेतलेला आहे, आता देवा मला अशी जादूची छडी तू दे शेअर मार्केटची जी मी फिरवेन आणि माझे लगेच माझं सगळं सॉल्व्ह होऊन जाईल, म्हणजे माझे कर्ज संपून जातील, माझे लाईफ एकदम भारी होऊन जाईल, बायका मुलांचं मी भारी करू शकतो, माझे माझी इच्छा आणि स्वप्न पूर्ण करू शकतो असं वाटतं.
बरोबर. हं, हं. हं.
असं होऊ शकत नाही. कुणी असं सांगत असेल तर त्याच्यावरती विश्वासही करू नये. जे करिअर घडवायला तुम्हाला पंधरा वीस वर्ष लागतायत, सपोज तुम्हाला पन्नास हजार लाख रुपयाच्या पगारावरती पोचायला तुम्हाला दहा बारा पंधरा वर्ष लागतायत, तर इथं तेवढा वेळ लागणार नाही.
हं.
येस, त्याच्यापेक्षा कमी वेळ लागेल, पण तुम्ही पंधरा महिने किंवा वीस महिने, जसे तिथं पंधरा वीस वर्ष देताय, तेवढे तुम्ही दिल्याशिवाय इथं होऊ शकत नाही.
बरोबर, बरोबर. हं. बरोबर.
कुणी किती जरी सांगितलं तुम्हाला युट्यूबवरती किंवा कोर्स विकणारे किंवा तुम्हाला सांगतील किंवा या आमच्याकडे तुम्हाला एक करोड महिन्याचे किंवा एक लाख दिवसाचे किंवा दहा हजार दिवसाचे कमवण्याचे फॉर्म्युला तुम्हाला फ्री देतो, हे करतो ते करतो, असं काहीच होत नाही.
हं. हं.
कारण की त्याला पैसे हँडल करण्याची सायकोलॉजी लागते, मान-, मानसशास्त्र लागतं.
हं. हं.
किंवा माझ्याकडे आज पगार माझा जर का महिन्याला पन्नास रुपये आहे आणि उद्या चालून माझ्याकडे पाच लाख यायला सुरू झाले, तर माझी अवकात पाहिजे पाच लाख हँडल करण्याची, जी नसते, नाही करू शकत तो माणूस, तो दोन चार महिन्यात ढासळतोच शंभर टक्के.
हं. बरोबर. हं. हं.
मग ती कुवत वाढवण्यासाठी, ती एबिलिटी वाढवण्यासाठी अभ्यास लागेल, एक्सपिरियन्स लागेल आणि स्टेप बाय स्टेप जावं लागेल.
हं.
असं श्रीमंत होऊ शकतो पण अचानक भयानक नाही.
बरोबर.
आणि कोणी सांगत असेल त्याच्यावरती विश्वास करू नये.
भरपूर जणांच्या डोक्यात हाच विषय असतो की शेअर मार्केट खेळणं आणि शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं या गोष्टी सारख्याच असतात. तर तुमच्या हिशोबाने काय वाटतं तुम्हाला की ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंग हे दोन्ही दो- वेगवेगळे पार्ट असू शकतात?
<laughs> येस येस दोन्ही वेगळेच पार्ट आहेत.
हं.
लोकांना शेअर मार्केट म्हटलं की त्यांना ट्रेडिंग वाटते जनरली, की सट्टेबाजी, बाईंग सेलिंग बाईंग सेलिंग करायचे किंवा ऑप्शन लोकांना खूप चमकणारी गोष्ट वाटते.
हं, हं. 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 हं.
प्रत्येक चमकणारी गोष्ट ही सोनं नसते हे नंतर कळतं पैसे गेल्यानंतर.
हं. हं. बरोबर आहे.
सो ट्रेडिंग नसून शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंटच्या तुम्ही विचारांनी आलात ना, तर ट्रस्ट मी, आत्तापर्यंत जेवढे लोक, तुम्ही जेवढ्या लोकांची नावं ऐकलेली असतील, म्हणजे राकेश झुनझुनवाल्यापासून ते वॉरन बफे किंवा लोकल कुठेही, तर तुम्ही बघाल की ते तेवढे पैसे कमवू शकले इन्व्हेस्टिंगच्या बेसिसवर, सट्टेबाजी किंवा ट्रेडिंगच्या बेसिसवरती नाही.
हं. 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 बरोबर आहे.
तुम्ही, मी हे सांगत नाही की तुम्ही ट्रेडिंग करू नका किंवा करायचं नसतं, दोन्ही पण आहे, ट्रेडिंग पण आहे आणि इन्व्हेस्टिंग पण आहे.
हं.
माझा सिंपल प्रश्न असतो की तुम्ही जर का ट्रेडिंगमधून पैसे कमवायला लागले तर त्याचं काय कराल?
हं.
तर इन्व्हेस्ट करायला लागतील ना, तर इन्व्हेस्टिंग शिकायला लागेल आधी की इन्व्हेस्ट करण्याचे काय काय प्रकार आहेत, कुठं कसे शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करू शकतो.
बरोबर. बरोबर.
थोडंसं नॉलेज एक्स्ट्रा असेल नॉर्मल लोकांपेक्षा, श्रीमंत होणं डेफिनेटली पॉसिबल आहे. आणि ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंग दोन वेगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला ट्रेडिंग करायलाच पाहिजे गरजेचं नाही, तुम्हाला इन्व्हेस्टमेंट आली तरी तुमचं काम होऊ शकतं.
हं.
इन्व्हेस्टमेंट्समधून श्रीमंत होता येतं. ट्रस्ट मी, एवढं श्रीमंत होता येतं की तुम्ही तुम्हाला लागणारा पैसा आणि तुमच्या पुढच्या पिढीला लागणारा पैसा हा काही वर्षात कमवता येईल शेअर मार्केटच्या इन्व्हेस्टिंगचा प्रकार जरी शिकलो तरी.
हं. हं.
ट्रेडिंग हा प्रकार ठीक आहे, करिअर घडवायचंय तुम्हाला, फुल टाइम त्याच्यात उतरायचं तर करिअरच्या हिशोबाने तुम्ही शिकायला पाहिजे, ट्रेडिंग गरजेचं आहे.
हं. हं.
नाहीतर इन्व्हेस्टिंग वरती खूप चांगले रिटर्न्स येतात.
आता तुम्ही म्हटलात की करिअरच्या हिशोबाने, तर मग शेअर मार्केट हे एक आपण करिअरच्या हिशोबाने घेऊन चालू शकतो का?
शंभर टक्के करू शकतो, पण ते करिअरच्या हिशोबाने जेव्हा तुम्ही प्रश्न विचारता घेऊ शकतो का नाही, तर त्याला करिअर म्हणूनच बघणे, जादूची छडी म्हणून बघू नये.
हं. हं.
कारण की लोकांना हा म्हणजे सर तुम्हाला एवढा एक्सपिरियन्स आहे, तुम्हाला तुम्ही जो फॉर्म्युला वापरता तो मला द्या आणि मी लगेच तोच वापरतो आणि आजच्याच तुमच्यासारखे मी प्रॉफिट कमवतो.
एका दिवसात श्रीमंत होणे.
त्याला जर मला तसं असतं तर मी काही वर्ष आधी श्रीमंत झालो असतो किंवा मी काही वर्ष आधीच खूप सारे पैसे कमवून घेतले असते.
हं, बरोबर.
त्याला ती ताकद लागते, त्याला ते मानसशास्त्र लागतं, ओव्हरऑल सगळा एक्सपिरियन्स लागतो. परिपक्व माणूस जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ते करणं खूप अवघड आहे. एक दोन तुम्ही एक्झाम्पल इंटरनेटवरती बघत असाल की एकवीस वर्षाचा आहे आणि अठरा वर्षाचा आहे आणि बावीस वर्षाचा आहे आणि एवढे करोड कमवतो तेवढे करोड कमवतो. जे दिसतं ते विकलं जातं म्हणून ते तसं दाखवलं जातं.
बरोबर.
गरजेचं नाही की त्यांचे त्याच गोष्टी असतील. आणि येस, असे अठरा वीस बावीस वर्षाचे पोरं नाही आहेत का, तर असतील, आहेत सुद्धा.
हं, हं.
ह्याचा अर्थ सगळ्यांना ते लागू होत नाही, कारण की त्यांची फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे, त्यांना काय शिक्षण मिळालेलं आहे, त्यांनी काय गोष्टी बघितलेल्या आहेत घरातून आणि त्यांना ओव्हरऑल मानसशास्त्र त्यांचा कसा डेव्हलप झालेला आहे.
बरोबर.
त्यांच्या आई वडिलांनी दिवसाचे जर का ते लाख रुपये कमवत आहेत तर तिथून ते लाखाच्या वरती त्यांनी लहानपणापासून त्यांना तयार केलं असेल की माझी मुलं एक लाखाच्या वरती सुरू होतील कमवायला, ते त्या घराण्यातले असतील.
बरोबर. हं.
सर्वसामान्य आपण जे घरात आलेलो आहे तिथं आपले किराण्याचे वांदे, ओके, भाडं भरण्याचे ई एम आयचे वांदे.
हं, हं, हं.
पण हे व्हिडिओज बघून लोकांना वाटतं की मी पण असा बनू शकतो, बनू शकतो, पण त्याला ओव्हरऑल लाईफचं बघा तुम्ही की काय एक्सपिरियन्स आहे.
हं.
जसं चायनाचे मुलं जर तुम्ही बघितले तर ते दहावीपर्यंत त्यांना दहा बारा वर्षाचा एक्सपिरियन्स येऊन जातो.
बरोबर.
आपल्या इथं दहावीत हे आर्ट्स काय असतं आणि कॉमर्स काय असतं हे माहित नाही अजून.
बरोबर.
सो सुरुवात तशी करावी लागेल की हळूहळू करत काही वर्षांचा एक्सपिरियन्स घेऊन शांतपणे तुम्ही काही महिन्यात पण पोहोचू शकता त्या लेवलला. डेफिनेटली पॉसिबल आहे. शिक्षण पाहिजे, मानसशास्त्र पाहिजे आणि एक्सपिरियन्स घेणं खूप गरजेचं आहे.
शेअर मार्केटमध्ये नेमकी कोणी कोणी आलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
इच्छा ज्यांची आहे त्यांनी यायला पाहिजे. मग ज्यांची इच्छा नाही ते नाही, दुसऱ्यांचं बघून वाटतं, मला वाटतं हे प्रकार शेअर मार्केटमध्ये काहीच उपयोगाचं नाही.
साधी गोष्ट. हं, हं.
मला वाटतं मी बाय केल्यावर वरती जाईल किंवा मी श्रीमंत बनेन, मी पैसे कमवेन, या वाटण्याला काहीच अर्थ नाही. इच्छा जोरदार असायला पाहिजे.
ओके.
मग सपोज तुम्ही ट्रेडिंग शिकलात आणि तुम्हाला एका वेळेला कळालं नाही किंवा तुम्ही शिकल्यानंतर काही दिवस लॉसेस केले, पण तुमची इच्छा जर काय मेली तर गेलं.
हं. बरोबर आहे.
इच्छा जोपर्यंत जोरदार असेल तोपर्यंत डेफिनेटली पॉसिबल आहे कुणालाही. मग शिक्षणाची अट नाही, बॅकग्राऊंडची गरज नाही, तुम्हाला काय येतं काय नाही, तुम्हाला पहिल्यांदा कळेल नाही कळेल, काहीच संबंध नाही. इच्छा जोरदार पाहिजे पहिली. दुसरी गोष्ट, नियम फॉलो करण्याची तुमचे म्हणजे एवढं स्वतःला व्यवस्थित ठेवलं पाहिजे की नियम सांगितले बाबा रेड सिग्नल आहे म्हणजे थांबायचं, समोरून गाडी येते का, पोलीस आहे का, हे बघून ठरवायचं नाही जायला पाहिजे की नाही.
हं.
रेड म्हणजे थांबणे, ग्रीन म्हणजे जाणे, हे जर काही सिग्नलचं आहे, सेम नियम शेअर मार्केटचा आहे की तो चार्ट किंवा तो शेअर तुम्हाला स्वतः सांगेल की इथं बाय कर, इथं सेल कर, तर ते नियम जसेचे तसे फॉलो करणे.
बरोबर. हं.
मी सांगतो की बाबा पाच स्टॉक घ्या, दोन स्टॉक घ्या, तुम्हाला लॉस होऊन वीस रुपये पन्नास रुपयाचा होईल, इथून सुरुवात करून तुम्ही महिनाभर, सहा महिने जर हेच रूल तसेच टिकत टिकून राहिलात तर डेफिनेटली पॉसिबल आहे की तुम्हाला हे करिअर म्हणून चूज करता येईल.
हं.
कुणीही एंटर कर-, करू शकतो याच्यातून. फक्त हे दोन नियम लक्षात ठेवणे.
ओके.
पहिलं की तुम्ही याच्यातून प्रॉपर शिकून घेणे, इच्छा जोरदार ठेवून शिकायला पाहिजे, इच्छा जोरदार पाहिजे, पहिला नियम.
शिकलं पाहिजे आणि हं. हं.
आणि दुसरं नियम हे की रूल फॉलो करायला पाहिजे. मग इंट्राडेचे रूल आहेत, डिलिव्हरीचे रूल आहेत, ऑप्शनचे रूल आहेत, इक्विटीचे रूल आहेत, फ्युचरचे रूल आहेत, इन्व्हेस्टमेंटचे रूल्स आहेत, आयपीओचे रूल आहेत, त्याचे रूल ठरलेले आहेत, ते रूल फॉलो करणे, डोळे झाकून आणि ते तसं करणे, संपलं, काहीच त्रास होणार नाही तुम्हाला.
बरोबर. हं. ओके. आपण जर अ, यावेळेसची लोकसभा बघितली तर त्याच्यामध्ये अ, असं सांगितलं गेलं होतं की इन्व्हेस्टिंग करा, कॉल घ्या, कॉल घ्या. सगळी मार्केट त्या हिशोबाने बनलेलं होतं.
ओके,
पण मग तसं न होता मार्केट एकदम खाली आलं. आत्तापर्यंत मार्केट खाली आलं नव्हतं. तर मग नेमकी तुम्हाला काय वाटतं, हे एक मॅनिप्युलेशन असू शकतं का? म्हणजे हे एक म्हणजे ठरवून गेलेला भाग असू शकतो का? काय वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के बिग बॉस आहे हा, त्यात काही वादच नाहीये.
हं.
कारण की प्रत्येक गोष्ट स्क्रिप्टेड असते.
हं.
आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही जगाच्या लेवलवरती, इंडियाच्या लेवलवरती तुम्ही जर बघितलात की सगळ्यात जास्त शोषण कोणाचं होतं, तर ज्यां जे बिंडोक लोक असतात, म्हणजे जे मेंढरं असतात की जे एकाला ओढत नेले की सगळे त्याच्या मागे जातात.
हं. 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 <chuckles> बरोबर.
तर हे कुणीतरी एक व्हिडिओ टाकतो आणि म्हणतो की उठालो, म्हणजे ही भाषा कोणती आहे मला हे पण कळत नाही की या लेवलचा माणूस कसं काय म्हणू शकतो की उठालो आणि डाल दो.
बरोबर. हं. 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 <chuckles>
<laughs> तर हे असं बघून तुम्ही उठालो आणि डाल दो नाही करू शकत.
बरोबर.
चार्ट बोलतात अहो, तुम्हाला सांगतो तुम्हाला सांगतो ज्या दिवशी रिझल्ट आला ह्याचा इलेक्शनचा, त्याच्यात तीन चार दिवस आधी मी एक व्हिडिओ, म्हणजे माझी बॅच चालू होती आणि त्याच्यात मी सांगितलं की मार्केट इथून पडलं तर इथंपर्यंत पडेल, मॅक्सिमम एवढ्या खाली जाऊ शकतो आणि कव्हर होईल, लगेच कव्हर होईल म्हटलं.
बरोबर. हं. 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 बरोबर.
आणि एका दिवसात पडला आणि तीन चार तीन चार दिवसांमध्ये कव्हर पण झाला.
हं.
पण ऑप्शनवाले सगळे मेले याच्यात, कारण की ते कॉल घेऊन बसलेले होते.
बरोबर.
असं नसतं. तुम्हाला हे कळायला पाहिजे की मोठे लोक जेव्हा जर एखादी दिशा सांगतायत की हे असं आहे, मोठे लोक म्हणजे चांगलेवाले नाही, हे फायदा करून घेणारे. सो ते दिशा दाखवतात, शंभर टक्के समजून घ्यायचा काहीतरी प्रॉब्लेम आहे, पहिली गोष्ट.
बरोबर.
चला, त्याच्यावरती तुमचा खूपच विश्वास आहे बाबा, तुम्ही खूपच भक्त असाल वगैरे त्यांचे, तर काही सांगू शकत नाही त्याच्यावरती, काही करू शकत नाही.
<chuckles>
पण तुम्ही शिकून घेणे की तुमच्या मेहनतीचा पैसा कुणाच्या सांगण्यावरती वाढेल हे जर तुम्ही अपेक्षा करत असाल तर तुम्ही नेहमी लॉसमध्ये असाल.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तुम्ही शिकून घेणे की माझा मेहनतीचा पैसा कसा वाढेल हे मला शिकणं गरजेचं आहे, आणि ते मी जर शिकलो तर माझं आणि पुढच्या पिढ्यांचं काम होऊ शकतं.
हं.
दुसऱ्यांच्या सांगण्यावरती जर तुम्ही टिकलात मग ते कॉल्स अँड टिप्सच झाले ना.
बरोबर आहे.
फ्रीचे कॉल्स अँड टिप्स घेणे किंवा कोणीतरी काहीतरी चमत्कारिक कॉल देतो, अरे हे असं झालेलं तसं झालेलं तुम्ही पण घ्या, आणि एवढ्या मोठा माणूस खोटं बोलू शकतो का?
बरोबर आहे.
अरे त्यांना नाही फरक पडत, तुमच्याशी काहीच घेणं देणं नाहीये त्यांचं.
हं, बरोबर.
हे कधी समजाल तुम्ही? तुमच्याशी तुमचं फक्त वापर करणं हे त्यांना माहित आहे आणि ते कसं वापर करायचं इमोशनली ती मार्केटिंग त्यांच्या एवढी खतरनाक कुणालाच कळत नाही.
हं. हं.
सो आपण कुठं अडकायला पाहिजे आणि कुठं नाही हे स्वतःला कळत नसेल तर नेहमी लॉसमध्ये असाल तुम्ही, ह्याच्यात काही वादच नाही. आणि हे मॅन्युप्युलेटेड असतं, हे प्लॅन्ड असतं, हे स्क्रिप्टेड असतं आणि हे ठरवून केलं जातं.
हं.
जगाच्या लेवलवरती, इंडियाच्या लेवलवरती तुम्ही कुठलेही स्कॅम बघा किंवा कुठलेही प्रॉब्लेम बघा तुम्ही, म्हणजे करोना म्हणा किंवा दोन हजार आठ मध्ये जे मार्केट लेमन ब्रदर्समुळे पडलेलं होतं ते म्हणा, किंवा सिलिकॉन व्हॅली बँक पडली होती ते म्हणा, किंवा युक्रेनवरती बॉम्ब पडला होता ते म्हणा, किंवा हे इलेक्शन म्हणा, सगळं ठरवून केलेलं आहे.
हं. ओके.
शंभर टक्के तुम्हाला मी चार्टवरती दाखवू शकतो, सगळं ठरवून केलेलं आहे. आणि ते ठरवायच्या आधी ते जेव्हा डिसिजन घेतात की बाबा आता इलेक्शनचं हे करायचंय किंवा करोनाचं हे करायचंय किंवा युक्रेनच्या बॉम्बचं असं करायचंय, सिलिकॉनचं असं करायचंय, तर त्यांनी त्याच्या आधी डिसिजन घेतलेले आहेत आणि ते डिसिजन घेतल्यामुळे चार्टमध्ये क्लिअर सिग्नल आहेत की इथून मार्केट पडणार आहे, क्लिअर सिग्नल आहे आणि इथून वरती जाणार आहे.
हं. ओके. ओके.
तेवीस मार्च दोन हजार वीस ला इंडियामध्ये लॉकडाऊन सुरू झाला होता, एक दिवस झाला होता आणि त्या दिवसापासून शेअर मार्केट आज चारशे टक्के वरती.
हं. बरोबर. बरोबर. <chuckles>
लॉकडाऊन झाल्यावर ऑफिसेस बंद, सगळे कामं धंदे बंद, सगळेच व्यवहार बंद आणि मार्केट तिथून वरती जातं. कसं काय?
कसं काय पॉसिबल?
आणि जानेवारीमध्ये जेव्हा आपल्याला लॉकडाऊन आणि हे करोना आणि हे सगळे शब्द सुद्धा माहीत नव्हते तेव्हा क्लिअर कट सिग्नल आहे शेअर मार्केटमध्ये इथून खाली पडणार आहे.
शक्य नाही. हं. हं.
तुम्ही बघा अदानीचा हा हिंडन्बर्ग वाल्यांनी जे प्रॉब्लेम केला होता, त्यांनी सांगितले की अदानी ग्रुप असा असा प्रॉब्लेम आहे, हिंडन्बर्गनी रिपोर्ट काढला होता.
हं. हं.
जानेवारीमध्ये लोकांना तो रिपोर्ट दाखवला, डिसेंबरमध्ये सेलिंगचा सिग्नल, फेब्रुवारीमध्ये अदानीमध्ये बाईंगचा सिग्नल झालेला आहे, कारण की त्यांना त्याच्या एक दोन दोन महिन्यांनी त्यांना क्लीन चिट मिळाली सुप्रीम कोर्टची.
बरोबर.
हे आतल्या लोकांना माहित नसतं का? शंभर टक्के माहित असतं आणि त्यांना हे मॅन्युप्युलेट करूनच पैसे कमवता येतात. कसे कमवायचे? तर जनरल पब्लिक काय असते, मेंढरांसारखी असते, तर त्यांना एखादा सिग्नल द्यायचा की ते त्याच्या मागे मागे पळतात आणि मी माझा पैसा कमवून घेतो. हे प्रत्येक जण असंच करतो आणि याच्यावरती डॉक्युमेंटरीज बनलेले आहेत, तुम्ही बघू शकता. फॉर एक्झाम्पल दोन हजार आठ लेमन ब्रदर्सचं डॉक्युमेंटरीज बनलेले आहेत, त्याच्यामध्ये प्रत्येक येतो तो ज्यांनी पैसे हे जे चोरलेले आहेत सरळ सरळ त्यांचे मुलाखती आहेत आणि त्यांच्या नावाखाली एवढे स्क्रीन भरून आकडे आहेत, एवढे पैसे त्यांनी त्या फ्रॉडमधून कमवले हे सांगून की बाबा आमचं दिवाळखोर झालो आम्ही, अब्जो करोडो डॉलर्स कमवून घेतले.
बरोबर.
हे सगळं मॅन्युप्युलेटेड आणि स्क्रिप्टेड असतंच. आपण जर शिकलो तर आपल्याबरोबर ह्या गोष्टी होणार नाही.
आता अ, मॅनिप्युलेशनचा भाग झाला. तर मग आता याच्यात मला तुम्हाला असं विचारायचं आहे, की याचाच एक भाग पेनी स्टॉक म्हणून पण आहे, की अ, पेनी स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं हे एक अ, म्हणजे साधारण लोकांसाठी कसं आहे, की एक अदानीचा एक मोठा शेअर घ्यायचा तर पेनी स्टॉक्स जास्त येतील आपल्याला त्याच्यामध्ये. इकडचा एक रुपया वाढला तर मग आपले भरपूर पैसे वाढून जातील. पण मग ही गोष्ट खरं असू शकते का? काय वाटतं तुम्हाला?
म्हणजे कॉमन सेन्स कुठं जातो मला हे कळत नाही की म्हणजे मी सगळ्यात भारी स्टॉक जर suppose H D F C bank मी सांगतो फॉर एक्झाम्पल, तो पंधराशे सोळाशे किंवा दोन हजारच्या रेंजमध्ये असेल.
हं.
ओके, सो मी तो दोन हजारचा एक स्टॉक घ्यायच्या ऐवजी मी दोन हजारचे दोनशे स्टॉक कुठले तरी पेनी स्टॉकचे घेतो.
हं.
कॉमन सेन्सचा प्रश्न विचारतो मी की तुम्हाला पिक्चर बघायला जायचं आहे, एक अमिताभचा पिक्चर लागलाय आणि एक नवीन नवशिक्या हिरो हिरोईनचा पिक्चर लागलाय, कुठला बघाल तुम्ही?
हं. अमिताभचा.
अमिताभचा बघाल का? कारण की हो अमिताभचा म्हटलंय चान्सेस आहेत चांगला असू शकतो, नवीन हिरो हिरोईनचा माहित नाही, बोर असेल काय असेल.
बरोबर. बरोबर.
सो लोकांना असं वाटतं की सर मग असं असेल तर मग अमिताभ पण छोट्यापासूनच आलेला आहे, शाहरुख पण आलाय, अक्षय पण आलाय. येस, पण किती लाखो लोकांमध्ये शाहरुख, आमिर आणि अमिताभ सारखे लोक बनतात. मग तुम्ही लाखो स्टॉक पेनी घ्याल, त्याच्यातलं एक अमिताभ बनेल किंवा शाहरुख बनेल याची वाट बघाल.
बरोबर. हं. बरोबर.
तुम्हाला सिम्पल आहे की ब मार्केटचा डॉन कोण आहे? H D F C bank.
हं.
मग I T मधला डॉन कोण आहे? तर बाबा इन्फोसिस. ओके ठीक आहे. मग स्टील मधला डॉन कोण आहे? टाटा स्टील. मग बाकीचे इंडस्ट्रीज मधला डॉन कोण आहे? तर रिलायन्स. मग ह्या डॉनच्या मागे गेला तर तुम्हाला फायदे जास्त होतील. पर्सेंटेज मध्ये किती कमवताय बघा, रुपयांमध्ये बघू नका की मी पंधरा पैशाचा आणि वीस पैशाचा आणि एक दीड रुपयाचा मी स्टॉक घेऊन तो शंभरला जाईल. नाही, मी दोन हजारचा स्टॉक घेऊन तो अडीच हजारला जाईल. हे पण पर्सेंटेज वाईज खूप चांगलं आहे, पंचवीस टक्के खूप चांगले झाले.
हं. बरोबर. हं.
हे पर्सेंटेज कधी मिळतील? आणि तुम्हाला दुसरा डिसएडव्हान्टेज सांगतो पेनी स्टॉकचा काय असतो की तुम्ही एकदा बायर झाले त्याचे, तर तुम्ही खरेदी केले की तुम्ही त्या कंपनीचे जावई बनून जाता.
हं. हं. <chuckles> बरोबर.
तुम्ही विकायला गेला तर बाहेर पाहिजे ना तुमचे स्टॉक घ्यायला, नाही भेटत. आणि त्याच्यात लिक्विडिटी नसल्यामुळे, म्हणजे हे तुम्ही तुमचे शेअर्स विकत नाही त्याच्यामुळे तुम्ही जावई होऊन जाल आणि मग अडकून गेले, आता माझे पैसे गेले.
हं.
लोकांना वाटतं दोन पाच हजार रुपये लावून मी करोडपती बनू शकतो. हे हे जोपर्यंत मिटत नाही तोपर्यंत काहीच होणार. मग पेनी स्टॉकचा तुमचा खूपच जास्त अभ्यास आहे बाबा आणि तुम्ही तज्ज्ञ आणि मास्टर ब्लास्टर असाल तर ठीक आहे, डिसिजन घ्या. पण माझ्या हिशोबाने पेनी स्टॉक म्हणजे सुसाईड आहे.
अ, आता जर आपण जर समाजात बघितलं, ट्रेडर जो असतो आणि तो जर एखाद्या गोष्टीमध्ये फेल झाला, ट्रेडिंगमध्ये फेल झाला, तर मग मला असं बघायला भेटतं, की तो एकदम अ, कोर्स चालू करून देतो एखादा किंवा ते सेलिंग चालू करून देतो. आता तुम्ही म्हणजे मला विचारायला तुम्हाला आवडेल, की आता तुम्ही पण कोर्स सेलिंग करताच. तर मग आता मग असं तुम्हाला भरपूर प्रश्न विचारत असतील काही जण, की तुम्ही पण फेल झाला म्हणून कोर्स चालू केला का? अशातल्या काही गोष्टी आहेत का तुमच्या?
ओके, हे प्रश्न तुम्ही समोरासमोर विचारली खूप मोठी गोष्ट, कारण की समोरासमोर कोणी विचारत नाही मला. कमेंटमध्ये विचारणारे लोक असतात, कमेंटमध्ये सांगणारे असतात.
बरोबर आहे.
आणि हे जे विचारणारे जे असतात ना लोक, ते कुठे ना कुठेतरी कुठे कुठे चटके खाल्लेले असतात एकतर.
हं.
आणि दुसरी गोष्ट, मी फेल झालो म्हणून हे कोर्स चालू केला, सगळेच असे करतात का? सगळे नाही करत.
बरोबर.
सगळे फेल झाल्यावरतीच कोर्स करतात असं नाही. आता माझा प्रश्न जर तुम्ही विचारलं तर मी फेल झालो होतो का? येस, फेल झालो होतो, लॉसेस झाले होते, प्रॉब्लेम झाले होते.
हं.
पण ह्याच्यातून मी बाहेर जेव्हा आलो ओव्हरऑल माझा जो तेवीस वर्षांचा एक्सपिरियन्स आहे, फिनान्सचा असेल, शेअर मार्केटचा असेल, ट्रेनिंगचा असेल, लोकांना कसं शिकवायचं आणि कसं गोष्टी सोप्या करून द्यायचं, ह्या सगळ्या एक्सपिरियन्समुळे लोकांचा फायदा व्हायला लागला, खूप जास्त फायदा व्हायला लागला.
हं. ओके.
आणि ते फायदा लोकांपर्यंत जास्तीत जास्त पसरायला पाहिजे म्हणून मी कोर्स सुरू केला की माझ्या एक्सपिरियन्सचा तेवीस वर्षांच्या तुम्ही जर वापर केला तर तुमचे पाच दहा पंधरा वीस वर्ष वाचतील, जे तुम्ही लॉसेस करून शिकाल किंवा धडपडून ठेचा खाऊन शिकाल, ह्याच्यापेक्षा तुम्ही जर हे घेतलं शिकून तर तुम्हाला सोपं जाईल.
हं.
मग तुम्हाला वाटतं मी फेल म्हणून शिकवतोय, ठीक आहे.
बरोबर.
तुम्हाला वाटतं मला येतं म्हणून मी शिकवतोय, ठीक आहे. तुम्हाला काय मिळतंय हे बघा ना, मी काय करतोय काय नाही त्याच्यापेक्षा तुम्हाला जर मी पटतोय तर तुम्ही यायला पाहिजे, शिकायला पाहिजे आणि शिकून ठरवायला पाहिजे की हा माणूस ओरिजिनल आहे का नकली.
बरोबर. हं. हं.
माहिती घेतल्याशिवाय कुठल्याही गोष्टीला नाही म्हणू नका.
हं.
जनरल लोकांचा हा प्रॉब्लेम असतो की ते लक्ष्मीला नाही म्हणतात, लक्ष्मी आहे का नाही बघून न बघताच.
हं.
सो लक्ष्मी आहे की नाही म्हणजे फॉर एक्झाम्पल मी तुमच्याकडे आलो आणि तुम्हाला मी सांगितलं की आपण बिझनेस स्टार्ट करायचं का, नाही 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 बिझनेस पप्पांनी सांगितलेलं बिझनेस केले की लॉस होतो.
हं.
अरे आधी कुठला बिझनेस आहे, काय आहे, मार्केटमध्ये काय चान्स आहे, मग शेअर मार्केट आहे तर काय चान्स आहे, नेमकं शेअर मार्केटमध्ये चांगल्या लेवलला पोहोचायला काही लोक खरंच आहेत का चांगले, तर आहेत, फ्रॉड करणारे जास्त आहेत पण चांगलं काम करणारे कमी आहेत, पण आहेत. शंभर टक्के प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगले लोक आहेत आणि त्यांच्याकडून तुम्ही शिकलात तर नक्कीच होऊ शकतं. हे फेल्युअर मधूनच यायला पाहिजे असं गरजेचं नाहीये.
तर एखाद्या ट्रेडरला समजा शेअर मार्केटमध्ये सुरुवात करायची, तर मग ट्रेडरनी नेमकी इन्व्हेस्टिंगवर जोर दिला पाहिजे की ट्रेडिंगवर जोर दिला पाहिजे?
शिकण्यावरती जोर द्यायला पाहिजे.
शिकण्यावरती जोर दिला.
ट्रेडिंग करायची आहे किंवा इन्व्हेस्टिंग करायची आहे ठरवून येऊ नका.
हं.
आधी शिका की काय आहे बाबा, हे नेमकं काय चाललंय, काय आहे, हा एवढा पैसा कमवतो, हा पैसा कमवतो, किंवा हा फ्रॉड करतो, किंवा ते तिथं मॅनिप्युलेशन होतात, किंवा काही लोक लोकांचा फायदा घेतात आणि ते मोठ्या कंपन्या दुसऱ्यांचे पैसे काढून घेतात, असे बरेच प्रकार चालू आहेत.
हं. बरोबर.
हे काय शिकणे आधी, ट्रेडिंग काय आहे, इन्व्हेस्टिंग काय आहे, ट्रेडिंगमध्ये दुनियाभरचे प्रकार आहेत, इन्व्हेस्टमेंटमध्ये दुनियाभरचे प्रकार आहेत, हे काय आहे.
हं.
आणि त्याच्यात ते शिकल्यानंतर सुरुवात करताना हजार दोन हजार रुपयांनी करायची की ट्रेडिंगमध्ये हजार दोन हजार रुपये, इन्व्हेस्टिंगमध्ये हजार दोन हजार रुपये, आणि त्याच्यात तुम्हाला कळेल की मला पाच दहा रुपये पन्नास रुपये कमवता येतात का, मला इथं हजार रुपये लावलेले त्याचे मी हजारचे अकराशे रुपये करू शकतो का इन्व्हेस्टिंगमध्ये.
बरोबर.
हे जर तुम्ही करू शकलात त्याच्यानंतर ठरवा की तुम्हाला ट्रेडिंग करायची, इन्व्हेस्टिंग करायची, की ही ट्रेडिंग इन्व्हेस्टिंग पासून काय अजून वेगळं करायचं.
आता मी जेव्हा अ, म्हणजे मार्केटची सुरुवात केली होती, मार्केटमध्ये मी पण ट्रेडिंग केलेली आहे.
ओके.
तर मग मी जेव्हा मार्केटला स्टार्ट केलं होतं शिकायला, तर मग माझ्याबरोबर काही वेळा असं झालं होतं की अ, म्हणजे एखादा जर शेअर खाली येतोय, तर मग त्याला लगेच सेल करायचं आणि लगेच त्याच लेव्हलला त्याला बाय करायचं, असं ट्राय ट्राय केलं होतं. तर मग या गोष्टीला आपण शेअर मार्केटमध्ये कोण कोणत्या नावाने ओळखू शकतो म्हणजे?
जनरल भाषेत जर सांगायचं असेल तर हावरटपणा म्हणू शकतो. <laughs> दुसरं आहे <laughs> हावरटपणाच करतात लोक, कारण की त्यांना असं वाटतं की बाबा मी खाली चाललंय तर सेल केल्याने पैसे येतील, वरती चाललंय तर बाय केल्याने पैसे येतील.
हावरटपणाच केलाय म्हणजे. बरोबर.
खाली चाललंय म्हणून त्या आणि वरती चाललंय म्हणून त्या गोष्टी करून होत नसतं.
हं.
तर याच्यात रिव्हेंज घेणारे लोक असतात.
ओके.
म्हणजे लोक काय करतात की शाळा कॉलेजमध्ये असताना काही स्टॉक त्यांना आवडत असतात.
बरोबर.
ओके, त्यांना ते ते ऑब्झर्व करतात आणि जाऊन त्यांना प्रपोज करतात, म्हणतात की बाबा लग्न करशील का त्या स्टॉकना.
हं. <chuckles>
आणि मग त्यांनी जर का ते टॅटू काढून दिला गालावरती की मग बदला घ्यायचा असतो की तू मेरी नाही तू किसी की भी नाही.
बरोबर.
मग स्टॉक मार्केटमध्ये पण असेच वागणारे लोक आहेत की मी तुला एवढ्या दिवसापासून ऑब्झर्व करतोय, मी ट्रेड करायचा प्रयत्न करतो त्याच्यामध्ये आणि मी तुझ्या प्रेमात आहे आणि मी जर बाय केलं तर वरती जायचे सोडून खाली कसं काय गेला, थांब तुला दाखवतो, माझं माझा लॉस करतो, थांब तू खाली चाललंय तर मी सेल करतो आणि वरती चाललंय तर मी बाय करतो. आणि हे रिव्हेंज ट्रेडिंगमध्ये तिथं मार खाल्लेला असतो, इथं पैसे घालवलेले असतात.
बरोबर.
सो रिव्हेंज तुमचे कॉलेजचे दिवस असेल, गर्लफ्रेंड असेल किंवा तुमचा बिझनेस असेल किंवा ट्रेडिंग असेल, कुठंच चालत नाही.
बरोबर.
तुम्ही बदला, सिंपल भाषेत सांगतो तुम्हाला की शेअर मार्केटचा बदला घेण्याची अवकात कोणामध्येच नाहीये.
बरोबर.
सो तुम्हाला काय करावं लागेल, शेअर मार्केटचा जर का अभ्यास तुम्ही केला, सिंपल गोष्टीत सांगतो तुम्हाला की तुम्ही, आपण आता महाराष्ट्रीयन आहोत, आपल्याला तमिळनाडूमध्ये गेलो तर आपल्याला बोर्ड वाचणे बोलणं अवघड आहे, कारण की ती भाषा शिकलेली नाही आपण.
बरोबर. बरोबर.
जर ती भाषा शिकलो तर तिथले बोर्ड वाचू, तिथल्या लोकांशी बोलू आणि आपलं आयुष्य सुखरूप असेल.
बरोबर.
तसंच सेम शेअर मार्केटची भाषा आहे, ती भाषा शिकलो की स्टॉक आपल्याशी बोलतात आणि ते बोलायला लागली की आपल्याला फायदा व्हायला लागतो.
ओके.
जर आपण न बोलता म्हटले की अरे हे तमिळनाडूचे सगळे भंगारच लोक आहेत, हे असेच नसतात, हे बोलतच नाहीत, हे बोर्ड कसे गोल गोल लिहिलेले, हे काय अशी भाषा असते का, हे बोलून तुम्ही स्वतःलाच त्रास करून घ्याल, तमिळनाडूला त्रास होणार नाही.
हं. हं. बरोबर. बरोबर.
तसं शेअर मार्केटला बदला घेताना तुम्हाला त्रास होईल, शेअर मार्केटचा बदला घेऊच शकत नाही आणि त्याला कधी त्रासही होणार नाही. सो तुम्ही शिकून घेणे हाच एक प्रकार आहे ज्याच्याने तुम्हाला कळेल की कधी बाय अँड सेल करायला पाहिजे. हे स्टॉक बोलतात आपल्याशी.
ओके. मग यामध्ये आपली सायकॉलॉजी कशी आपण मेंटेन करू शकतो?
हो, सायकोलॉजी हा प्रकार तुम्हाला सांगतो खूप महत्वाचा आणि मोठा विषय आहे.
हं.
लोकांना असं वाटतं की मला एखादा कोर्स लावल्यानंतर किंवा फॉर्म्युला मिळाल्यानंतर मी पैसे कमवू शकतो.
हं.
तुम्हाला सांगतो, आता आपण इथं चार लोक आहोत, तुम्हाला चार लोकांना मी जर सांगितलं हा हा स्टॉक किंवा हा ऑप्शन तुम्ही इथं बाय किंवा सेल करा, मी तुम्हाला सांगितले चौघांचे वेगळे प्रॉफिट किंवा लॉसेस असतील, सेम स्क्रीनशॉट असूच शकत नाही, सेम आकडे असूच शकत नाही.
हं. बरोबर. बरोबर.
जे मी तुम्हाला सांगितलं, मी आणि वाईफचे आज सेम आम्ही ट्रेड केले, दोघांचे आकडे वेगळे, फायनल आकडा जो आहे.
बरोबर. हं. बरोबर.
सो हा सायकोलॉजीवरती डिपेंड करतो.
हं.
तुमचं सक्सेस जॉबमध्ये, बिझनेसमध्ये, ट्रेडिंगमध्ये, आयुष्यामध्ये, तुमच्या हेल्थला घेऊन, रिलेशनला घेऊन सगळ्या गोष्टी तुमच्या सायकोलॉजीवरती, मानसशास्त्रावरती डिपेंड करतात.
बरोबर.
आणि ती तुम्ही सुधरवली तर तुम्हाला चांगले प्रॉफिट, चांगली लाईफ, चांगली तब्येत, चांगले रिलेशन सगळं चांगलं असेल जर तुमची सायकोलॉजी भारी असेल.
बरोबर.
मग लोक विचारतात की बाबा मी ट्रेडिंगची पुस्तकं वाचायला पाहिजे का, तर मी त्यांना सांगतो ट्रेडिंगची पुस्तकं किंवा न्यूज वगैरे हे बघण्यापेक्षा सायकोलॉजी चांगली होईल याची पुस्तकं आणि त्याची ट्रेनिंग घ्या. तुमची सायकोलॉजी चांगली झाली, लाईफची सायकोलॉजी तुमची भारी, तुमची लाईफ भारी. आणि त्या लाईफमध्ये शेअर मार्केट हा एक भाग आहे. शेअर मार्केट अख्खं लाईफ नाहीये.
बरोबर.
सो ओव्हरऑल सायकोलॉजी तुमची भारी पाहिजे, तर तुमचे शेअर मार्केटची सायकोलॉजी पण चांगली बनेल आणि सायकोलॉजीवरतीच माझं आयुष्य पूर्ण डिपेंड करतं हे समजून घेणं खूप गरजेचं आहे.
शेअर मार्केट नेमकी आपण ॲज अ पार्ट टाइम घेतलं पाहिजे की full time as a career म्हणून घेतलं पाहिजे?
दोन्ही करू शकता. गरजेचं नाही आहे की तुम्ही आधीच ठरवणे की मी फुल टाइम करणार की पार्ट टाइम. आधी शिकणे, शिकून तुमच्या लक्षात येईल की पार्ट टाइम मध्ये काय काय शक्य आहेत गोष्टी आणि फुल टाइम मध्ये काय काय शक्य आहेत.
ओके.
सो पार्ट टाइम मध्ये इन्व्हेस्टिंग असेल, स्विंग ट्रेडिंग असेल, I P ओच्या गोष्टी असतील किंवा काही ट्रेड असे करता येतात जे आपल्याला कंटिन्युअस स्क्रीनच्या समोर बसण्याची गरज नाहीये. त्या वेळेपुरतं तेवढं केलं की मी स्टॉपलॉस टार्गेट लावून पण त्याच्यातून क्लिअर होऊ शकतो. काही लोक तुम्हाला हेल्प करणारे असतील, जे ब्रोकर असतील ते, किंवा आमच्यासारखे लोक आहेत जे सपोर्ट करतात तुम्हाला अशा सगळ्या गोष्टी करायला. आणि फुल टाइम उतरायचं असेल डेफिनेटली तुम्ही उतरू शकता. पण अगेन मी तुम्हाला तेच सांगेन की रातोरात श्रीमंत होण्याच्या हिशोबाने किंवा करिअर घडवण्याच्या हिशोबाने तुम्ही तुम्हाला लागणारा पैसा, पुढच्या पिढीला लागणारा पैसा तुम्ही काही वर्षांमध्ये कमवू शकता.
बरोबर.
ते एज्युकेशन घेऊन, इच्छा जोरदार ठेवून रूल फॉलो केले तर फुल टाइम पार्ट टाइम दोन्ही करता येत.
ओके.